नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण आज राणीहाराचे भरपूर म्हणजे महिलांचं मला रिक्वायरमेंट होती की ताई राणीहाराचे डिझाईन दाखवा की जेणेकरून ते सोन्यासारखे 2, 2.5, 3, 3.5 तोळ्याच्या मध्ये बसेल आणि किमतीने साधारण 5, 5.5, 6 हजाराच्या रेंजमध्ये असतील. अशा आता राणीहार आहेत. फक्त एक दोन राणीहार आहेत थोडेसे 7,500, 8 हजार या रेंजचे, बाकी 5,500, 6 हजाराच्या रेंज पर्यंत आपण राणीहाराच्या डिझाईन्स पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ बघता बघता नक्कीच आवडला असेल तर लाईक करा आणि स्क्रीनशॉट घ्या. तर आता आपण जवळनं बघूया. छान छान दोन पदरीमध्ये बघू शकता. हे बघा, आवडला असेल तर नक्कीच स्क्रीनशॉट घेऊन पाठवा. हे बघा, तीन लाईन आहेत अशांमध्ये पट्टी गोल्डन असं सुंदर दिसतं. एक काढूनही दाखवते कारण त्याशिवाय कळण्यासाठी पण फिनिश तुमच्या लक्षात येईलच. इतकं छान. हे पहा, फार सुंदर असा आखीव रेखीव नाजूक आणि अगदी कमी बजेटमध्ये अगदी कमी गोल्ड वापरून सोन्यासारखं दिसेल अशा फिनिशिंग मध्ये लुक केलेला आहे. तर बघू शकता, आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या कारण डिझाईन फार सुंदर आहे आणि अशी वेगळी आहे आणि गळ्यात घातल्यावरती नक्कीच सोन्यासारखं लुक देते. हे बघा, तीन पदर राणी कमशाही म्हणजे पेंडंट आणि तीन पदर आणि पट्टी या टाईप मध्ये हे बघू शकता. एक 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 जवळ हा सुद्धा सुंदर आहे. दोन लाईन ज्यांना नाजूक सिंपल मंगळसूत्राबरोबर हवा असं या टाईप मध्ये दोन लाईन मध्ये मध्ये बकुळ फुलाचं डिझाईन, मॅट सुपर फिनिश असं छान आहे आणि अगदी सोन्यासारखं घणेतेला सुद्धा आहे. त्याच पद्धतीने मध्ये राणी कमशाही हारामध्ये मध्ये पेंडेंट, दोन पदर असं नाजूक सिंपल रेखीव इयरिंग्स पण आहे त्याला मॅचिंग. हे बघू शकता. फिनिशिंग साठी मी एक दोन तीन तुम्हाला ओपन करूनही दाखवले. ते पहा. फार सुंदर दिसतंय असं छान आणि असं रेखीव आहे. लग्न कार्यात आता लग्नाचा सीझन चालू आहे आणि सगळ्यांनाच असं लग्नामध्ये छान भरगच्च काठाच्या साडीवर मोस्टली पिवळ्या दागिन्यांना आपल्या महाराष्ट्रात जास्ती पसंती मिळते. किती केलं तरी अँटिक किंवा रजोडी फिनिशिंग पेक्षा हे सोन्यासारखं दिसतं. आणि आपले ज्वेलरी जी आहे विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्सची त्याची खासियतच आहे की तुम्ही कुठलीही वस्तू घ्या, अगदी सोन्यासारखीच वाटेल किंवा सोन्याची कार्बन कॉपी आपण करून देतोय. हे पाहू शकता. फार छान असं सुंदर नाजूक दोन लाईन मध्ये केलेले आहेत. ज्यांच्या घरी अगदी म्हणजे ज्यांना एकच वस्तू घालायची अशी मोठी छान किंवा देवीला वगैरे आपल्या मूर्तीसाठी असे छान मोठे मोठे हार पण आपण केलेले आहेत वेगळ्या पद्धतीमध्ये. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. असं सुंदर छान रेखीव आहे आणि हे आपल्याकडचा सगळ्यात प्रसिद्ध आणि सगळ्यांना आवडणारा प्रकार आहे. हे बघू शकता.
तास रवे रेखीव आणि जवळनं बघा मुद्दाम हा हार, कारण ही हाताची वीण आहे, मशीनची वीण अजिबात नाहीये. फार सुंदर केलेलं आहे. फिनिशिंग पण अगदी सोन्याला लाजवेल असंच झालेलं आहे. फार सुंदर आहे. आवडला असेल, कारण आजच्या व्हिडिओमध्ये एक खास असं आहे की भरपूर जणांचं मत होतं की ताई कमी रेंजमध्ये 1 ग्रॅम म्हणलं तरी 12,000. आता मी तर काय म्हणजे तसं प्रॉपर गोल्ड वाईज, पण अगदी 5,500-6 हजारापासून दाखवा असं भरपूर महिलांची मला रिक्वेस्ट आली किंवा मेसेज आला होता. त्यामुळे मी आज असं कमी रेंजमध्ये छान असे राणीहार दाखवले आहेत. जवळ एकदा शांतपणे बघा, मी एक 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 राणीहार दाखवते. हा तास रव्यांचा मध्ये स्क्वेअर केलेला आहे आणि कलकत्ती फिनिश केलेला आहे. हा राणी कमशाही मोठं पेंडंट, मिरर फिनिश आणि पानाड्यांची पूर्ण पट्टी टाकलेली आहे. हा आपला <clears throat> हे बघू शकता, कलकत्तीमध्येच काम केलेले, मध्ये गोल गोल ब्रोच आणि पेंडंट आणि खाली चार पदर केलेले आहेत. ज्यांना ब्रॉड घसघशीत छान असे एक घातलं तरी छान दिसेल असं सुंदर रेखीव केलेलं आहे. अगदी ज्यांना नाजूक सिंपल सोबर असं गळ्यात घातलं की नाही आहे की नाही आणि 1 ग्रॅम नाही असं वाटलं, म्हणजे अगदी सोन्यासारखं लुक आहे त्या वाटावं या हिशोबाने नाजूक सिंपल सोबर. बहुतेक महिला बऱ्यापैकी नाजूकच असतात, त्यामुळे नाजूक ज्वेलरी छान दिसेल. हे पण बघू शकता तीन पदरीमध्ये. जवळनं दाखवतीये कारण काय होतं नंतर गडबडी स्क्रीनशॉट द्यायला जरा शक्य नाही झालं तर राग मानू नका, कारण कसं धावपळीत राहिलं चुकून, म्हणून मी इतकं क्लिअर दाखवते आणि अतिशय शांत व्हिडिओ तुम्हाला फोटो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघू शकता की नक्कीच आवडलं असेल तर लाईक करा, स्क्रीनशॉट घ्या आणि खाली दिलेल्या नंबरवर आपली ताबडतोब ऑर्डर बुक करा, कारण लग्नाचा सीझन चालू झालेला आहे आणि अशी कमी रेंजमध्ये ऑफर परत, कारण पटपट पटपट सेल आउट होतं आणि सेल आउट झाल्यावरती ऍक्च्युली लेडीज म्हणतात की त्याच किमतीत कुठून बसवायचं कसं, ते वजनाचं गणित फार महत्वाचं आहे. त्यामुळं मग प्रत्येकालाच आवडतं छान छान आणि मलाही कुणाला असं नाराज करायला नाही आवडणार. त्यामुळे आवडलं असेल तर ताबडतोब तुम्ही थोडे पैसे देऊन ऑर्डर बुक करून बुकिंग मध्ये पण ठेवू शकता, असं करू शकता. आणि नेहमीच आणि सगळ्यांना मला अगदी मनापासून आग्रहाचं सांगायचंय, चॅनल माझा नाहीये, तुमचा आहे, त्यामुळे याला तुमचं सहकार्य फार मोलाचं आहे. आणि आवडलं असेल तर नक्की लाईक करा, कारण छान तुमच्या प्रत्येक सहकार्याने तुमच्या ह्या सगळ्या गोष्टीमुळे मला नवीन नवीन करण्याची छान संधी मिळतीये. आणि इतक्या सुंदर सुंदर छान छान डिझाईन्स आता सोन्याचे भाव आपण बघतोच आहे, गगनाच्याही वरती गेलेले आहेत. त्यामुळे नक्कीच आवडला असेल तर आपली ऑर्डर ताबडतोब आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्सला व्हॉट्सअपद्वारे तुम्ही बुक करू शकता. आणि शक्यतो व्हॉट्सअपलाच मेसेज करा, कारण तो बघितला जातो आणि त्याला रिप्लाय दिला जातो. आणि चला, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे चॅनल माझा नाहीये, आपला आहे, त्यामुळे नक्कीच अजिबात लाजायचं नाही, लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला. धन्यवाद.